नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 6:30 वाजले त्या. दिवस आता हळूहळू उगून वर यायला लागले. पोरांना शाळा, आंघोळ करायला लागली ती आता. चला मी आता डबा करते त्यांच्यासाठी. किचनमध्ये आले आता आणि भाजीपाला सगळा संपलेला आहे. आज आणते भाजीपाला, कारण पोरांची शाळा चालू झाली. तोपर्यंत आता आजचे दिवस मटकीच्या डाळाची आमटी करते. 2-3 कांदे घेतले तो
डाळ कर किती डाळ मग.
भाजीला फोडणी दिली आताच. चला आता कणिक मळून घेते. आता चपात्या करून घेते. पहिल्यांदा पोरांच्या डब्यापुरत्या चपात्या करते. डब्यापुरत्या चपात्या झाल्या की डबा भरून घेते पटकन. चपात्या करून झाल्या ते डबा घेते आता भरून. 8 वाजले त्या पोरं वाटेला जाऊन बसची वाट बघत थांबली ती. आली बस पण. 15 दिवसानंतर आज पोरांचा पहिला दिवस शाळेचा. 10:30 वाजले त्या. स्वयंपाक झाला, जेवणं झाले ती. किचन कटा सगळा आवरून ठेवला आहे. भांडी घासून झाले ती. आणि इकडं फरशी पसायला चालू आहे आता. थोडक्यात घरातलं सगळंच काम झालं आहे. माळावर निघालो आहे रानात. कांदा डबल खुरपायला चालू आहे. 2 दिवस टमटम होतं, आता थोडं थोडं राहिले. त्यामुळे इथल्या वस्तीवरच्या 2 बाया घेतल्या त्या आणि आम्ही दोघीजणी जावा जावा चौघींनी खुरपायचं तेवढं राहिलेलंच. माळावर आली आता आणि आपल्या कारल्याचा चांगलाच मंडप तयार झाला आहे. आता जाताना बघू निवांतीनं. चला आता आलोय माळावर, कांदा खुरपायला सुरुवात करू. आणि कांदा पण आपला चांगलाच मोठा झाला आहे आता. आणि असं आपलं कारलं. हे असं तंगस गपलेमधनं ते पूर्ण झाकून गेले कारल्यानं. चला खुरपायला सुरुवात करू आता. दुपारच्या 2:30 वाजले ते आणि इथं अर्ध्या अर्ध्या पाती होत्या धरलेल्या, लागले ते आता. चला आता जेवण करायचे आता. मोटर चालू आहे, पाण्याची लाईट आहे. इकडं कॉकला पाणी येते, तिकडंच बसून करू आता जेवण.
बापे बापे पेटव की.
लाव त्यालाच ते आता.
आजोबा राजेनी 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 बापे पेटव.
रानात न्यायला आम्हाला पूर्ण अंधार पडला आणि त्यामुळे चालू फटाकडे उडवायला. स्वयंपाकाला आज बराच उशीर झाला आहे आणि आम्ही देवळावर न्यायच्या आधीच इथं बाजार आमटीचं प्रेमिक्स आणलेलं होतं. तिचं आता बाजार आमटी करायला लागली. साधी सिंपल रेसिपी. तेलामध्ये कड्यामध्ये तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये हे टाकायचं, थोडंसं परतून द्यायचं आणि पाणी गरम करून टाकायचं, असं लिहिलेलं ह्याच्यावर. तसंच बघून आता करायला लागले. मी अशी कधी करत नाही बाजार आमटी, पण आता आणलेलं आहे म्हटलं प्रेमिक्सचं तर करावं. तर आता करून घेते आणि केल्यानंतर दाखवते मग. तर आता इथं बाजार आमटी आपली होत आली आणि तरी तर चांगली आली. आता चवीला आता खाऊन बघून सांगते कशी लागते ती. अजून एक 2 मिनटं ठेवते अशीच गॅसवर.
The next day.
नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 6:30 वाजले त्या. आता उठलो आम्ही सगळे. चला आता अंगण झाडून घेते. अंगणात भरपूर कचरा झाला आहे. रात्री मुलांनी फटकडे उडवल्या होत्या, ते सगळे कागदच पडले ते दारातनं. चला झाडून घेते अंगण सगळं स्वच्छ. अंगण चांगलं स्वच्छ झाडून घेतलं, कचरा गोळा केला 2 जाग्याला. आणि इथं सकाळ सकाळ आदून मला आज अंगण झाडू लागायला मदत केली. तिकडे सगळा कचरा आदून गोळा केला आहे, इथला एवढाच मी गोळा केला आहे. चला आता अंगण झाडून झाले. गुरांखालची शेण झाडलोट करून घेते आणि परत मग धारा काढायच्या. झाडलोट करून झाली, म्हशीची गाईची धार काढली. चला आता मामाला गुरं सोडून देते. मामा गुरं घेऊन माळावर जातील आता बांधायला. 8:30 वाजले ते. 8 वाजता पाण्याची लाईट आली. वापरायचं पाणी सगळं भरले. हंडा आणले तर बाहेर भरायला. आता आता प्यायचं पाणी पण भरून घेते. सकाळच्या 10:30 वाजले त्या आणि इकडे माझे सगळे कपडे धुवून झाले ती, जेवणं पण झाले ती. आता शाळेला वैरण आणून टाकायची आणि वैरण टाकून परत जायचे रानात. आणि इथं बरी छोटी छोटी पिल्ली झाली ती शेळ्यांना. 3 शेळ्या आले ते.
चला आणते आणलं वैरण जाऊन वैरण टाकून. माळावर आलो आता रानात. आणि इकडं काल अर्धा अर्ध राहिलेलं चार सार झाले तर खुरपून. अजून आता ही अर्धा एक सार आहे आणि इकडला वाट्याच्या कडाचा एक सारा पूर्ण आहे खुरपायचा कडपर्यंत. आज काय बाया घेतल्या नाही ते, आज आम्ही दोघे जणीच खुरपतोय. 4 वाजले त्या आणि इथं कांदा खुरपून झाले, गटोडं काढले शाळांना गवताचं. आता गवत घेऊ आणि घरी जाऊ आता जेवायला. गटोडं बांधून गाडीवर दिलं. पंप आणला होता औषध सोडायला, आता पंप घेऊ आणि आता जाऊ घरी जेवायला. पोरं पण येतील आता. घरी आलोय आता आणि इथं मकाचं रान रिकामं झाले. मका मोडून घेतलेले, मकान पाडून नेलेले. आत्यानं शर्ट सोडली ती चरायला. बऱ्याच दिवसांमधनं आता आत्यानं आम्ही देवळाला गेल्यापासून शेळ्या बाहेर चारायला सुरुवात केली ते. आता कंटिन्यू आम्ही त्यांना आतमध्येच वैरण टाकायचो. बाहेर सोडले का आपल्या आपल्या मनानं खाते ती. आतमध्ये टाकलं वैरण जे आपण टाकन तेच खावे लागते त्यांना. त्यामुळं आत्यानं ठरवलं आता रोज तासभर का होईना पण सोडायच्या शेळ्या. सगळ्या शेळ्या खाते ते गुणानं, फक्त ही हिच्या गळ्यात कंडा आहे, ही शेळी तर सगळ्याच्या पुढं पळती. आणि सगळ्या शेळ्यांची पिली आतमध्ये येते. ही एकटी हिचं पिलू घेऊन आली, पिलू आणल्याशिवाय येतच नाही ही बाहेर. पिलेला घेऊन आली बाहेर चारायला इकडं. थोडा वेळ चारून आणल्या शेळ्या आणि आता आणलेलं गवताचं गटोडं टाकलं, सर्व टाकले सगळ्यांना. आता सगळेजण जेवायला बसले दुपारचं. पोहे केले तर
हो.
जेवण झाले सगळ्यांची. आता हे मका वाळलेले, मका भरून घ्यायची आता. संध्याकाळच्या 7 वाजले त्या आणि आता दिवस लवकरच मावळतोय. 6:30 आता पूर्ण अंधार पडतोय. मका सगळी भरून झाली. आता करायचा संध्याकाळचा स्वयंपाक. कणिक मळली, आता चपात्या करून घेते आणि इकडं भाजी पण करून झाली. संध्याकाळच्या 9 वाजले त्याने आम्ही सगळे जेवायला बसलोय आता. या सगळ्यांनी जेवायला.